कसा वाटतोय तुमचा निल्याभाई? एकदम राप चिकना. त्याच्या अगोदर तुमच्या निल्याभाईचा ह्यो अवतार बघा. काय झालं राव मंडळी माहिती आहे का, मी जाणार होतो ठाण्याचा उपवन तलाव बघायला. तसा तर व्हिडिओ नव्हती बनवणार, पण म्हटलं चालले तर तुम्हाला पण दाखवावा. इथल्या शहरातल्या तलावांना किती डिमांड असते ना, तर गावातल्या तलावाला कोण विचारत पण नाही. पण कुठं जायचं असलं तर बायकांनी पहिल्यांदा चार भाकऱ्या थापूनच जायचं असतं. तसंच झालं. पटकन शेवग्याच्या शेंगाचं कालवण बनवलं, भात लावला कुकरला आणि बरोबर टाईमबावर मला आठवलं, जेव्हा पिठाचा डबा काढायला गेले, अरे ज्वारी तर संपलेलीच आहे. जेवढ्याच्या होत्या तेवढ्या दोन भाकऱ्या बनवल्या आणि दळण वगैरे केलं आणि चक्कीत टाकलं आणि मस्त नीलाबाई हिरोईन बनवून आपल्या इंडुकल्या पिंडुकल्या बरोबर चाललाय बघायला. अहो काय झालं तसं तर हे उपवन तलाव festival चालू होता ना 3-4 दिवस आणि तो कालच संपला. आम्हाला वेळच नाही भेटला. म्हटलं चल आज कचरा उचलायला जाऊया आपण. कसला कचरा, मांदाळी गर्दी तिथलं. पहिल्या फ्रंटलाच माझा विकनेस लावलेला होता तिथं झुमकं. आईच्या गावात मला लय आवडते ते ऑक्साईडचं झुमकं, पण लय कंट्रोल केलं व घरात डब्बा भरलाय, अक्षरशः डब्बा. काय ती लाईटिंग शायटिंग केलेली होती. झाडाला आंबं नाही, झाडाला बल्ब उगवलेले होते, लाईटा उगवलेल्या होत्या. आम्ही गेलो कलानगरी बघण्यासाठी. अहो म्हणजे तिथं सगळ्या आपल्या पांडुरंगाचे चित्र काढलेले होते, ते पण हाताने, अक्षरशः सोल्ड आउट. म्हणजे म्हणजे बघा, चित्राच्या खाली तुम्हाला सोल्ड म्हणून लिहिलेलं असेल. सगळे विकत गेलेले. आपल्या घरातली पोरं आवरणं झाली आहेत आणि इथलं पोरा रडणाऱ्या पोराचं मूर्ती बघायला आले ते माणसं. काय म्हणावं, काय भारी होतं. बघा, ही सोल्ड झाले. वाव, ही सही आहे. ती चित्र काढलेली होती एकावरचे एक, जे बघल ते आवडत होतं. असं वाटत होतं मी एकादशीला पंढरपूरलाच आलेले आहे. बाबा, एकावरचे एक चित्र सगळे सोल्ड आउट झालेले. तो माणूस मला बोला, ए बाई गप्प बस. तसं मी टंगडं उचललं आणि बाबा तिथनं पळून गेलं. मला काठी बिटी घेऊन मागं लागलं असतं तर. तो दुसऱ्या साईडला सगळे पंढरपूरचे फोटो, जे रिंगण करतात, घोडा पळवतात, बायका फुगड्या खेळतात, म्हणजे डोक्यावरती तुळशी घेऊन बायका चालतात, ते पोलीसवाले, काय फोटो होते. हीच ती खरी आपला महाराष्ट्र असा तिथं जाणवला. परत म्हणलं काहीतरी आश्चर्यच आहे ना, झाडाला बल्ब उगवले ती. मग आम्ही पण जरा माणसांबरोबर तिथं फोटो काढला. माणसांबरोबर माणसांसारखं येड्यासारखं राहायचं असतं ना. तर आता तिथे पुस्तकांची शाळा भरलेली होती, तर एकदा आपल्या पिल्लू मागं लागलेला की आम्हाला पण पाहिजे. गर्भसंस्कार म्हणून चांगलंच पुस्तक होतं. इथं लाईव्ह चित्रकारी, म्हणजे स्वतःच कार्टून असल्यासारखं जाणवण्यासाठी ना त्याच माणसाकडून कार्टूनचं चित्र बनवून घ्यायचं. वा, विठ्ठल दिसला ग, माझा पांडुरंग मला दिसला. काय पांडुरंग दिसत होता. म्हणजे जेव्हापासून ही मूर्ती इथं स्थापन केली उपवन तलावाच्या बाजूला, तेव्हापासून मी बघितलेली नव्हती. आज पहिलाच दिवस होता. मी एकच पांडुरंगाला बोलले, पांडुरंगा मला तेवढं पंढरपूर बघायला बोलव र, कधी बोलवतोय काय माहीत आता पांडुरंग माझा. आता काय माहीत आहे का, आजी मामा बरोबर लहानपणी पंढरपूर बघितलंय हो, पण ते आपल्या ठोसक्यातनं निघून गेले हो. कसला पंढरपूर आहे तेच निघून गेलेलं आहे. लय मोठी अफाट मोठी मूर्ती होती, काहीतरीच मांदाळी मोठी होती राव. मन एकदम खुश झालं.
आपल्या बारक्या सासूला पाहिजे होतं ते म्हातारीची केसं, त्यानं ते म्हातारीची केसं घेतली आणि आम्ही तलावाच्या बाजूला ना तिथं मस्त असं संगीत चाललेलं होतं. तलावाच्या मध्ये ना असा स्टेज बनवलेला होता, शांत वातावरण, बोटिंग चाललेली होती म्हणजे आणि माणसं अशी कट्ट्यावर बसून बघत होती. असं वाटत होतं कुठल्या तरी मोठ्या कार्यक्रमाला आलंय. चला म्हटलं आपण पण बसूया आणि संगीताचा आनंद घेऊया.
बांसुरिया बाजे रे मुरलिया बाजे.
असं वाटतंय की नाही कैलासावर आहे. आता कोणी कैलास बघितले, पण काहीतरी असं सुंदर कैलास असेल ना माझ्या महादेवाचं. आता माहिती आहे का, असं वाटत होतं तो वीणा जसा वाजतोय ना तसं पाण्यावरती तरंगा नाचतात आहे असं वाटत होतं. लांब कुठंतरी बोटिंग चाललेली, एवढी छान शांतता, लय भारी वातावरण होतं. काय पण म्हणा, आम्ही चांगलं 10-15 मिनटं बसून तिथं शेवटचं गाणं पर्यंत ऐकलं. तो संगीताचा कार्यक्रम संपला. मग म्हणलं चला बाजूचा आजूबाजूचा मार्केट बघूया. छान मेकअपचे सामान, मुलांची पुस्तकं, लय एवढी गर्दी. मला वाटलेलं बाबा festival संपलाय कालच, पण तरी पण आज गर्दी होती. गर्दीत असं वाटत होतं कुठंतरी हरवल पाक. ह्या टोकापासनं त्या टोकापर्यंत आम्हाला जायचं होतं. मेकअपचं सामान तसं काय पसंत नव्हतंच पडत, कारण का घरात सगळीकडेच माझ्याकडे आहेत वस्तू. मला तर फक्त पुढं 89 नंबरचा, 89 नंबरचा निळ्या कलरचा टी शर्ट आहे ना, तोच जाम आवडलेला होता. पण तो नालायका माकोडा काकोडा 350 रुपयाचा बोलत होता. त्या मानानं कपडा पण नव्हता. खाण्याचे स्टॉल लय होते आणि चकना म्हणून पण हातात देत होते. सगळीकडे जायचं, नको म्हटलं तरी मॅडम घ्या हो, मॅडम टेस्ट करावं. आणि आपल्या मराठी माणसं जास्त करून उद्योजक तिथं होते ना, लय भारी वाटत होतं. पापडाचं एक पॅकेट घेतलं आणि एक बिस्किटाचं पण तिथं होतं. ते काय एवढं आवडलं नाही, गव्हाचे बिस्किट होते, पण मला वाटत नव्हते म्हणून नाही घेतलं. सगळ्यांनी घेतलं म्हणून मी पण पापड विकत घेतला. तर हा पापड 100 रुपयाचा, लकाच्या फसवलं की मला. आणि त्याच्यावरती नुसती शेव आणि कांद्याचा नुसता शितोडा दिलेला होता. एवढा काय खास नव्हता. पापड चांगला होता, पण 100 रुपयाच्या मानानं त्याची चवच निघून गेली राव. तर सगळीकडे असं स्टॉल, छोटे मोठे स्टॉल बिल, पेढ्या बिड्याचे स्टॉल, सगळंच कंदी पेढ्याचा पण स्टॉल होता, तो पण बघितला. आणि गर्दी बघा ना, आईच्या गावात एवढी गर्दी, एवढी माणसं आली कुठनं राव. मा पोरांना घेऊन इकडनं वढते ते तिकडनं वढते ते. आता मला सांगा, मला माहिती आहे की जेनजी लोकांचा जमाना आहे, पण लकाच्यानू हे गाणं कळालं तरी पाहिजे. हो काय बोलतोय. मला वाटतं ह्या लोकांना समजत असेल, पण मला तर काय समजत नव्हतं ते गाणं.
होंगी बड़ी उसके पास लेकिन बोल तेरे साथ रिक्शा में आएगा क्या? क्यों सही बोले बड़ी बड़ी बातें पर मिर्ची वाले गोलगप्पे तुझको।
मला ह्या काय दादाला नावं बिवं नाही ठेवायची, पण ते पहिले इंग्लिश गाणं असेल म्हणून आपल्या डोसक्यावरनं गेलं असेल. नंतरचं हिंदी गाणं पण काही टकुऱ्यात घावलं नाही. त्यापेक्षा मराठी गाण्याचं गाणं बोलायचं ना. स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी ताट, आला बहार नाहीतर सहलीला जायाचं जायाचं सहलीला. काय भारी ती गाणे वाटली असती ना. अरे जाऊ दे ना, आपली लहानपणीची मैत्रीण भेटली आपलं मीनाबाई. अरे हो, म्हणजे माझी काय वर्ग मैत्रीण होती, पण आम्ही एका गल्लीतच राहायला होतं. आमची वाटत होती ना जोडी, मग मोटू और पतलू की नाही तर ती असते ना तशीवाली आमची जोडी होती. लय भारी माझी मैत्रीण आहे बाबा ती. तिच्याबरोबर तिचं पोरगं पण होतं. आता तिला टाटा बाय बाय केलं आणि कारभारांच्या टकुऱ्यात एक गोष्ट घुसलेली की मला हे काहीतरी घ्यायचं होतं लाईटीचं ताज म्हणा हो, डोक्यावरचं ताज, कारण का कारभारीने माझ्यासाठी घेतले. अख्खा मार्केट पुढं जाऊन परत आणलं, नाही मला तुझ्यासाठी हे घ्यायचंच आहे. खरं म्हणा गेलं तर कारभाऱ्यांमुळं माझं लहानपण टिकून आहे. अगदी लहान मुलीसारखं मला जपतात म्हणून माझ्या चेहऱ्यावर कायम खुशी असते. आणि शेवटी त्यांनी माझ्यासाठी ते घेतलं. ती विकणारी एक आंटी होती की नाही, ती सुद्धा म्हणत होती, तेरा आदमी का बहुत प्यार है तेरे पे. बघून लय म्हणजे भारी वाटला कमेंट. आयुष्यात पहिल्यांदाच तुमच्या निल्याबाईनं वफल्स खाल्ला आहे बरं का. तसं तर लय रील बघितलेली होती, पण वफल्स कधी खाल्ला नव्हता. आणि हा स्टॉल आहे ना हनी पॉट नावाचा, हा आपल्या महाराष्ट्रीयनच मुलांचा आहे. भाऊ बहीण होते, मित्रमैत्रिणी होते, माहीत नाही, पण भारी वफल्स, म्हणजे पहिला वफल्स आहे ना त्यांच्याकडून झाला आणि एकदम भारी होता. आता जिमचे सर नक्कीच बोलतील, आता कळालं वजन काय कमी होत नाही. पण नाही हो सर, एकच वफल्स खाल्ला, अर्धा खाणार होती पण एकच खाल्ला. तर असं काहीतरी माझा उपवन लेकची रात्र नाईट आउट होता. हे दोन चार फोटो तेवढे काढलेले हो तुमच्या निलम भाईनं. आता र एकच सांगायचं आहे, पंढरपूरला जायचं आहे र विठ्ठला, पांडुरंगा बोलव लवकर.